आहे, रुपाचा अभंग आहे, बुवानी रुपाचा अभंग घेतलाय, ध्यानाचा अभंग या ठिकाणी सादर करणार. तत्पूर्वी बुवा काहीतरी बोलले, वकील, डॉक्टर आणि आमचे साऊंडवाले, चांगलं सांगितलं बुवा. पण या डबल बारी ऐकायला कोणतरी वकील इलो आणि कोणतरी डॉक्टर इलो, त्याका कितक्याक बारी पडली माका सांगा. समजा या डबल बारी ऐकण्यासाठी बाहेर कोणतरी वकील पेशामधला कोणतरी मनुष्य आहे, डॉक्टर पेशामधला कोणतरी मनुष्य आहे, बाहेर ऐकता. हा वकील मग कसा असता, त्याचा काहीतरी भांडण होते आणि माका काहीतरी केस गावाले, तो बिचारो तो म्हणतो झक मारलेली बारी की म्हणणार की नाही, बोलणार की नाही. इतकं जर रागीट असतो तकडे दांडच घेऊन बसलेलो हा. डॉक्टर म्हणतो काय कोणतरी आजारी पडाले, काहीतरी रोग येऊ दे आणि माका पेशंट गावाले, असं डॉक्टर म्हणता. असं नाही बुवा. आज कोरोनाने अख्ख्या जगावर थैमान घातलं. जर हे डॉक्टर नसते ना, डॉक्टर नसते तर कित्येक म्हणजे जे लोक मृत्युमुखी पडले त्याच्या टिबल चौबल लोक गेले असते आपल्यातून. पण ह्या डॉक्टरांनी ते पीपीई किट घालून, कळलं काय, पीपीई किट घालून, नाही तर त्याची लागण सगळ्यांना होणार असते, पण पीपीई किट घालून सुद्धा कित्येक जणांचे प्राण वाचवले. एकदा डॉक्टरांसाठी जोरदार टाळ्या होते हो, नाही तर आज डॉक्टर नसता तर सगळा खतम झाला असता. आणि ह्यो माणूस म्हणता की मला डॉक्टर म्हणता कोणतरी आजारी पडाले असो देवा घराणा घालू गेलो आणि माका पेशंट गावले. हे बुवा योग्य नाही, हे तुम्हाला तरी सुद्धा शोभत नाही. बाकी तुम्ही चांगला साऊंडवाल्याचं चांगलं सांगा. कसं आहे, माझं एक तत्व आहे, गर्दी नसली तरी चालेल, भजन ऐकायला गर्दी नसली तरी चालेल, पण या ठिकाणी दर्दी लोक आहेत, या ठिकाणी दर्दी लोक आहेत. हे आमचं भाग्य आहे, हे आमचं भाग्य आहे, हे आमचं भाग्य आहे. एकदा सर्वांसाठी जोरदार टाळ्या होऊ दे. या ठिकाणी सन्माननीय प्रणेश घोडे बुवा आहेत ना ते, प्रणेश घोडे बुवा यांच्याकडून हे माझ्यासाठी आशीर्वाद रूपी 101 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाचे ते स्वीकारतो, लाख लाख आभार मानतो, धन्यवाद बुवा हे तुमच्यासाठी. या ठिकाणी हर्षिका आणि दर्शिका बरोबर ना, यांच्याकडून हे 51 रुपयाचं लाखमोलाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद धन्यवाद. तसेच या ठिकाणी जिल्हा बँक बापार्डे शाखा शाखा व्यवस्थापक सन्माननीय संतोष नारकर यांच्याकडून हे माझ्यासाठी आशीर्वाद रूपी 201 रुपयाचं लाखमोलाचं पारितोषिक आलंय. मंडळाचे ते स्वीकारतोय, लाख लाख आभार मानतोय, धन्यवाद धन्यवाद. तर बुवा तुम्हाला सांगितलं, जे मला खटकलं ते सांगितलं, असं नको. तदनंतर बुवानी काहीतरी म्हातारीचं सांगितलं, ते कोरोनाच्या काळातला सांगतोय. आवशीनो तुमच्या माहिती सांगते, जुनी लोकांना खूप म्हणजे अशी अडाणी लोक आपली जुनी लोक म्हणजे, पण बुद्धी अडाणी नाही, शिकान शिक्षण नसल्यामुळे अडाणी लोकांनी. एखाद्या कोरोनाच्या दिवसातला हकीकत सांगतोय. काय झाला, एक पोरगो धावत धावत दिलो, धावत धावत दिलो आमच्या वाडीतलो पोरगो. आणि ती म्हातारी होती, एका आपल्या घरात म्हातारीच राहा, बाकी तिथं कोण नाही, जिलपूत कोण नाही, म्हातारी होती. त्या म्हातारी झाल्या की आहे की आहे ऐकलं, बाबल्याच्या बायको कोरोना झालो. होय होय, बाबल्याच्या बायको कोरोना झाला. तो बाबलो तिका सांगत गेलो, तिका बिचारे काय माहिती कोरोना कोण ह्यो रोग का काय. होय काय, अरे बाबा बरा झाला, 35-40 वर्ष झाली तिका काय ना होता, कोरोना झालो तो तरी बरा झाला. आता तिका काय माहिती कोरोना रोग हा काय पोरगो हा, तिका वाटलं पोरगो झालो, म्हणाला बरा झाला, तिका कोरोना झालो. ही अशी फसगंमत झाली त्या कोरोनामुळे. आपली जुनी लोक अडाणी आहेत शिक्षणामुळे, बुद्धी नाही हा. एखाद्या खै सांगता होती. हा, जुनी लोक बुद्धीने एकदम हुशार आहेत, फक्त त्या काळात शिक्षणाची गरज असल्यामुळे तेवढं हे झाले. पण आता शिकलेले काय दिवे लावतो, त्यांनी काय लावलंय ते कळले मगाशी. मनाक लागलो एका गजकरण झाला, ह्यो होऊ गेलो. चला तदनंतर <clears throat> चला बुवानी फक्त बोलता बोलता एक बोलले, सेकंदाला सेकंदाला किंमत आहे. माणसाने तीन गोष्टी पाहिल्या पाहिजे. एक म्हणजे आपल्या खिशातील पैसा जपून वापरा. माणसाने तीन गोष्टी जपून वापरायच्या. एक म्हणजे आपल्या खिशातला पैसा, 2 नंबर अंगातली ताकद. अंगातली ताकद, ती ताकद ह्याका मारीन त्याका मारीन त्याका नाहीसो करीन नको, अंगातली ताकद जपून वापरा. आणि तिसरा मुद्दा आहे, लिहून घ्या, तिसरा मुद्दा आहे आयुष्यातली वेळ आणि टायमिंग याचा पुरेपूर वापर करा आणि तो थोडक्या कालावधीचा. आता बुवानी भजन चालू करण्यापासून तासभर घेतला, कळलं काय? रुपाळीमध्ये भजन चालू करते वेळी आणि योग पण उशीर केला. ह्या बुवा तुम्हाला शोभलं नाही एवढंच मला खटकलं, ते बोललो. आता तुम्हाला काय बोलायचं असेल बिनधास्त बोला, गजर माझ्याकडे. Okay, I am not okay, I am Parab. चला ध्यानाचा अभंग.
राग शिवरंजनी आहे. बुवा म्हणतील, बुवा साधे साधे राग गातात. बुवा म्हणतील असे साधे साधे राग गातात, पण तुमच्या माहितीसाठी सांगतोय, भूप रागाचा अभ्यास आम्ही एक, माझ्या गुरुजीने मला एक वर्ष भूप रागाचा अभ्यास करायला दिला नाही, एक वर्ष. त्यामुळे भूप राग आणि शिवरंजनी राग 2 तास पर गाऊ शकते एवढं माझा अभ्यास झालेला आहे. माझे परफेक्ट राग आहे. आणि ह्याच्यात किती राग करीन ते बघा. बुवा आपल्याला पेटवायचं नाही आहे, जोडी जपायची आहे, पण पेटू घेतलास. मगाशी बुवा बोलले की बुवा जरा तापटच, कधी भांडते सांगता येऊचा नाही, अनुभव म्हणायला लागले. तसं नाही बुवा, पण एखादी गोष्टी खटकलं तर आपण बोलतो, नाही तर आपण एखाद्याची खाजून गळ काढीत नाही. बुवांची पेटी चढ आहे, एका स्वरात तुषार चढा, पण बुवा काय ह्या साच्या बाहेर जायत नाही, ह्या साच्या बाहेर काय जायत नाही. हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, सिर्फ एक बार मुलाकात का मौका दे दे. हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह, हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह. सुंदर ते धाम उभे सुंदर ते धाम उभे विठोबरी सुंदर.
करकटेवारी ठेवोनिया, करकटेवारी ठेवोनिया, तुझी आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुझी मकर कुंडले तळपाती श्रावणी, तेरे मेरे बीच में बुआ कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये झगड़ा हरिराम का पुराना.
कुंडले कंठी कौस्तुभमणी विराजित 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 तुझी तुका म्हणे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व पधारा दा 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 परा पद पद सा सा रे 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 सा रे रा रा रे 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 रा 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 आ आ
हेची सर्व
पाहिन श्री आवडीने आवडीने पाहिन श्री आवडीने आवडीने तुझी पिता.
धन्यवाद.